सगळ्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हा सर्वांना. ज्योती वहिनी शुभेच्छा. ओके, टीव्ही बी नको, फ्रीज बी नको, आवडतात मला खूप. ओके चला रेडी. साईराम. तळ्यात आले सगळ्या, कुणी राहिलं नाही ना? काजल वहिनी आले का? हा रेडी. मळ्यात तळ्यात कांबळे वहिनी ते खाली सोडा, कधीच नाही पाऊस पडलाय का तिथं? असं कसं धरा, असं धरलं हे करतो का? पडलं धडलं केवढ्यात पडल, धरू नका, चांगल्या वाटत शूटिंग बिटिंग करते असं. चल रेडी. मळ्यात तळ्यात. या मोठ्या वहिनी बघा ना उडी कशी मारते. तुमने बोलाया मैं चली आई, मैं निकल गई. तसं नाही हे, असं आहे. आलं लक्षात? उडी इकडे द्या, बॅलन्स नाही तर चार्जिंग नाही. हा जाधव जगताप
फेकला तर नवीन.
नवीन घेऊन द्यावं लागेल, चालते दोन चार घेऊन देतो. चलो रेडी. जत्रा आली की सांगा मला फक्त कुठं जत्रा, छैया छैयाचाच घेऊन देतो. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ये शांताबाई. आता जे जे पुढं आलते जाऊ मागे. एक डाव भूताचा म्हणून चान्स. कोणाचा डाव? भूताचा. ज्योती वहिनी कळलं का? डबल बोललं की पुढे जायचं नाही बरं. हा चलो रेडी. मळ्यात इथून कडकडे उतरा खाली. हा चपला आणल्या होत्या का घालायला? चपला घालून जावा. हा अरे तो आई बाई गेली. जाधव वहिनी तुम्ही, जगताप वहिनी तुम्ही गेले? ये हो द्या, बिचारे गरीब आहे, मारू दे उड्या. या फायद्याचा गेम आहे म्हणून थांबवलंय तुम्हाला. तुम्ही बसा मागे, आऊट झालेलं मागेच बसू बळा. रेडी. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, समोर खळ्यात आहे, यांच्याकडे ना जाऊ दे, जाऊ दे ना, जाऊ दे, त्यांना काम आहे घरी. हा रेडी. तळ्यात दोन्ही टाका ना वहिनी एकदाच. हा रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. नागिनीची वस्ती बसू द्या खाली जास्त. हा कोण गेलं रे बाळा आता? अरे भाभी आपको समझा मैं क्या बोल रहा हूँ? ऐसा नहीं, थांबा थांबा. ऐश्वर्या त्यांना हिंदीत कळत, मराठीत कळत नाही. तळ्यात बोलने के बाद
आगे जाने, पीछे आने.
हाँ मळ्यात बोलने के बाद हाँ पीछे आने के बाद आगे जाने का, आणि खळ्यात बोलने के बाद हाँ, घर को जाने का, भांडी घासने का. वाटाणे के भाजी वाले. अरे वा, आई बाईला सांगितलं चुकलं विकलं. हा तुम्हाला जगताप वहिनी तुम्हाला घालवून जातो मी. हा रेडी. तळ्यात तळ्यात गेले. तुम्ही नाही गेले? कस काय गेले नाही? क्या बात आहे. चल रेडी. तळ्यात पाटलीला राहू दे रे, आई बाईने चांगला ड्रेस घातलाय, मला एक चान्स. चल या पाटलांचा बैल गाडा हा, हे तळ्यात हे मळ्यात तुम्ही जाणार आहेत आता. हा, ह्यांच्यावर विशेष लक्ष द्या, त्यांचा टेम्पो पलटी नाही झाला पाहिजे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ए, शांताबाई, पीएचडी केली बघ मी, पीएचडी ह्याच्यामध्ये. पायाच्या उडी मारण्यावर सांगतो कोण तोंडावर पडेल. आणि हाच टेम्पो मागं पाडून जाऊ ताम्हिणी घाटात. तुम्हाला सांगितलं का नाही टेम्पो पलटी होईल तुमचा? द्या इकडे. आता उलटा करून दाखवतो रिटर्न मध्ये. या, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, तुम्ही जाणार आहे, टेम्पो पलटी. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ए! हे गेले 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 म्हणजे जावा. चलो रेडी? तळ्यात जावा. काय मूर्त काढ. आहे ऐश्वर्या वहिनी आहेत रे त्या, राहू दे रे. आई बाई गरीब आहे, सारखं पाटली पलीकडे जाऊ. हा रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, तुम्हाला जायचंय. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. कांबळे वहिनी महागात पडलं जावा. गेले का? अरे हो, कोलकाता वाले गए. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ऐश्वर्या वहिनी गेल्या. हा, तुम्ही गेले ना?
नाही गेले.
काय खोटारडे हो, स्वतः बघितलं मी, नाही गेले. ठीक आहे, छान आहे बिचारे, गरीब आहे हो. आता पण जाणार आहे का? रेडी? तळ्यात गेले ना?
एकच पाहिजे.
दुसरं काही इष्ट नाही यायला लागलाय का? सारखा इकडं एकच गेला हो. वहिनीने पण ड्रेस भारी भारी घातलाय. हा, तुमच्या आता दोन्ही पाय घालून दाखवतो. हा रेडी? मळ्यात तळ्यात. वहिनी तुम्ही पडचाल बरं का, पडचाल पडचाल पडचाल. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. साऊंडवाले हसा की पेमेंट मिळणार आहे हो. हसायला का पैसे पडतात का? बिचारा फुल टेन्शन मध्ये आला, हसतच नाही. गे- गे- गेले ना?
आता नाही गेले.
इकडे आता आता ह्यांना घालवायचं, ह्यांना घालवायचं, गप्प बसा. हा, उडी मारायची. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ये शांताबाई गेले का? काय झालं?
शेजारी उभं राहिलं की आउट करतो.
त्या पठाण साहेबांनी मला जवळपास लाखभर रुपये दिले, तर ते इथं उभं राहायचेच दिले, तर ते आऊट करण्याचे दिले नाहीत. या इकडे. या वहिनी असू दे. आता शेवटच्या आन्सर पुन्हा असं झालं तर आऊट. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात बघ रेडी? तळ्यात गेल्या. आता गेल्या बघा, गेल्या. हा गेल्या ना त्या. जाऊ दे रे आई बाई गरीबाचे रे, का लोक लेकराला ताप देतो. रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात गेले, ते गेले ते गेले गेले ना. हा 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 बरं आहेत ना वहिनी? बाबा कुठं राहिलाय?
तेच राहते.
हे तर स्टेज आहे, घर तिकडं असेल. इथं कसं राहतात? इथे स्टेज मारलंय. हा कुठं राहता?
कोयना सोसायटी.
तळ्यात मळ्यात. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा हा पडू नका वहिनी. हा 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 चांगलं नाही वाटायचं. इकडे सारखं वहिनी सारखं इकडे. कधी लग्न झालं वहिनी? चार वर्ष झाली. इकडं माझ्याशी गप्पा मारू ना. काय करतात साहेब?
हे
शेती आहे. ओके. काय प्रगती?
चांगली आहे, सुखात आहे.
सुखात आहे ना? हा आई बाई जाणार आहे आता. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात गेली. ज्योती बहिणी कडे आलोय आता. हा वहिनी इतकं जागा नव्हती हो, आता जागा करून आलो. हो सारख्या पलीकड आई बाई संग गप्पा मारायचे. कधी लग्न झालं माऊली?
आता दहावं चालू आहे.
आता दहावं झालंय. बरं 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 बरं. कसं आहे सगळं बरं आहे ना?
हो, बर.
कधी भांडणं होतात का दोघात? बसा की तिकडे, तिथं बसा, बक्षीस देणार आहे तुम्हाला. हा कधी भांडणं बिंडणं होतात का?
होतेच की.
होतात ना? कोण माघार घेत?
मी घेते.
गावाचा खोटं बोलताय तुम्ही. एवढं गुल आवडतात खूप खूप मन लावून, कसं काय बरं तुम्ही? बरं काय प्रगती?
छान आहे. मुलं अं, एक मुलगी आणि एक मुलगा.
ही प्रगती आहे का? आणि दहावं चालू आणि दहा वर्षात एक अप्रगती वेगळं. ह्यांना विचारलं काय प्रगती, तर एक मुलगा आणि एक मुलगी. अप्रगती वेगळी असते, घर गाडी बंगला पाप्या असला असते.
विचार.
बरं असं जाऊ दे आई बाई. अय कसं आहे मावशे? हो का वहिनी, तुम्हाला टीव्ही जर मिळाला तर काय करणार?
काय नाही, घरात नेणार.
आणि दुसरीची काय रस्त्याला लावते ती काय?
मी कुठं म्हणलं असं?
हा मग बरं फ्रीज मिळाला तर
घरात ठेवणार.
चालू करून ठेवणार का बंद ठेवणार?
घरात आहे ना आधी.
मग हा काय करणार?
ठेवणार तस.
तसंच ठेवणार. बरं बरं करू सुरुवात. रेडी? तळ्यात जाऊ, फ्रीजचं बटन बंद करा.
आई बाई आतापासून फ्रीज चालू करणार आणि बटन दाबणार आणि काय आणि काय गेली का नाही बाई चांगली. हो ऐका ज्योती वहिनी, काही नाही टाटा म्हणायचं होतं तेवढं टाटा. हा ना कसं अरे हसणं पावसात कसलं मस्त राव टकाटक राहायचं, हसायचं रडतीच बिचारी हसूनच गेली राव. आता तुम्ही जाणार आहेत हा. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या. अभ्यास आहे वहिनी ह्याच्यावर माझा. या कसे आहेत वहिनी? स्ट्रेटनिंग वगैरे केलं का? हा ना, त्याच्यामुळे छान दिसतात केस. कधी लग्न झालं तुमचं?
दोन हजार वीस.
दोन हजार दोन लॉकडाऊन मध्ये झालंय का? कोरोनामध्ये भागवलं ना? असं नाही झालं, आत्ताच झाले, ताजं ताजं यांचं लग्न. रेडी? तळ्यात जाऊ बसून घ्या. त्यांचं कशाला ऐकत बसायचं, आपापलं बघायचं. ते त्यांचं ऐकत बसलेलं हो म्हणतात वीस मध्ये लग्न झालं. जणू काय लग्न आलं का त्या लग्नाला? मग कशाला सांगायचं लोकांचं? रेडी? आता तुम्ही जाणार आहेत. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात ए चल रेडी? तळ्यात तळ्यात ये. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात ए गेल्या. हा पाटलीन, पाटलांचं बैल गाडा. वहिनी तुम्हाला बोलायला असं उभं राहावं लागतंय हो. हा ना. रेडी? तळ्यात मळ्यात. हा करू सुरुवात. तळ्यात बैलगाडा असं स्लो स्लो चाललंय हो. बरं रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात तळ्यात. वहिनी तुम्ही पडलो तर लय घाण पडायला, नीट नीट उड्या मारा. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. काय चुकलंय? अरे देव अरे देव पांडुरंगा, काय चुकलंय? ए नीट वाजवा रे पिस्तूल. ए नीट वाजव. इमानात बसून आला म्हणजे काय झालं? हवा गेली डोक्यात त्याच्या. हा डबल वाजव, डबल वाजव. मळ्यात तळ्यात, बरोबर आहे ना? रेडी? तळ्यात. चोवीस फेब्रुवारी बसून घ्या. जावा पाटलीन वहिनी पलीकडे. तुम्हाला पुन्हा लय अजून चान्स आहे, बसा. काय बिचारी भांडकुदळे हो, आउट होऊन सुद्धा नाही म्हणती. जाऊ दे, पण मी बोलेल त्याची उत्तर द्यायच्या. पाटलीन जाऊ ना पलीकड. हा कसं लग्न झालं?
अरेंज मॅरेज का लव्ह मॅरेज?
Arrange marriage.
कोण आलं पहिलं बघायला?
ते आले होते.
कोणते ते आले होते?
मिस्टर.
बरं. पहिला मोबाईल नंबर कोणी दिला? त्यांनी तुम्हाला दिला का तुम्ही त्यांना दिला?
त्यांनी घेतला होता माझा.
काय म्हणत होते? भांडी घासायला कशाला घेतला नंबर? काय गरज होती?
ते विश करण्यासाठी.
कारण काढून घेतला ना? बर बर बर. भांडणं होतात का हो?
नाही.
नवीन नवीन आहे ना, दोन महिन्यात कशी काय भांडणं होतील? जुनं झाल्यावर विचारा ज्याचे झाले त्याचं का नाही का? तू झालंय का? जुनं झाल्यावर नाही जमत आहे का नाही? बरं आहे का? लग्न झालं कुठे फिरायला गेले?
महाबळेश्वर आणि गणपतीपुळे.
तिथे तर महाबळेश्वर आणि जम्मू काश्मीरला गेल्यावर सांगता. बरं आहे का? व्यवस्थित चाललंय सगळं?
हो.
तर टी व्ही, फ्रीज हे फिरोज भाईंकडनं काहीतरी मिळालं आज राजांच्या वाढदिवसानं. काय पाहिजे यातलं? पिठाची गिरण नाही ना हो?
काही पण भेटलं तर.
नाही, पिठाची गिरण नाही तुमच्याकडे?
हम्म, नाही.
मला कसं माहिती सांगा बरं? भविष्य सांगतो मी. ओके. अजून म्हणतो तुम्हाला टी व्ही पण पाहिजे, पण बेडरूमसाठी पाहिजे, हॉलसाठी आहे. खरं सांगा, सगळं लक्ष असते माझं वहिनी. मी तुमचं नाव पण सांगू शकतो आता. सांगू का? बघा बरं, मग विचारलंय की कसं काय माहिती म्हणजे काय मला माहित नाही काय, कसं काय भविष्य सांगितलं ना ऐकायला लागलं ते माझ्याकडनं. बरं, ह्यांना टी व्ही पाहिजे किंवा मशीन पाहिजे, त्या दोनच गोष्टी पाहिजे. खरं सांगा.
काही पण भेटलं तर चालेल.
ए ह्यात अडकलं होतं का राहिलोय? अरे परवडेल का दादा? करू वहिनी सुरुवात, घालवतो तुम्हाला आता. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ए! हे काय आहे? कबड्डी कबड्डी आहे का? कबड्डी कबड्डी. चला वहिनी, ह्यांना घालवायचं. गपचूप बसा, बोलू नका. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात. पाटली गेला तुम्ही जावा ना, कडे कडे गेला की. चिटिंग आहे बरं का, ही चिटिंग आहे, तुम्हीच केली चिटिंग.
चिटिंग केलीच नाही मी.
फरक वहिनी तुमच्या बरोबर ह्यांना पण घालवू. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ए! गेल्या गेल्या गेल्या. रेडी? तळ्यात तळ्यात. हा चल रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. गेल्या बघ, सांगितलं की गेल्या मग जावा. अयो जीव काढला, साठ जणी होत्या. हा पण चिटिंग आहे वहिनी. तुम्ही तिकडे फाट्यावर बॉम्बे रेस्टॉरंटच्या जाऊन थांबा, हा, जावा तिकडे, इथं उभं राहून घालवतो तुम्हाला. वहिनी इकडे याव तुम्ही, लिंबू टिंबू तुम्हाला चान्स. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. अरे मिक्सर पुढं भांड माग. हा चल रेडी? तळ्यात. जाऊ, तिघी पण जिंकल्या, जोरदार टाळ्या.
सारा जमाना हसीनों का दीवाना.
जमाना करे फिर क्यों बुरा दिल लगाना, सारा जमाना ये कौन कह रहा है.